जनतेच्या समस्या जाणून घेणारा खरा नेता किरण ठाकरे. किरण ठाकरे यांच्या माध्यमातून नेरळमध्ये औषध फवारणी. जिथे सत्तेत बसलेल्यांना जी कामे जमत नाहीत ती कामे आज किरण ठाकरे करताना दिसत आहेत. मग ते रस्त्यावरील खड्डे असतील किंवा शहरात औषध फवारणी असेल, त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक हेल्पलाईन सुरू केली आहे व ती हेल्पलाईन प्रभावी काम करताना दिसत आहे. या हेल्पलाईनमुळे तालुक्यातील नागरिक समाधानी आहेत.
प्रमुख दर्शन सोसायटीमधील मी मीनाक्षी भगवाने आणि हे चेअरमॅन आमचे परिवर्तन ग्रुपनी किरणदादा ठाकरे यांनी आमची फार हेल्प केली. त्याबद्दल त्यांनी टँकर, फवारणी, ब्लिचिंग पावडर हे आमच्यात देण्यात आले, त्याबद्दल त्यांचे फार धन्यवाद.
नमस्कार. आज मी किरण दादाचे आभार मानतो की आज उमानगर येथे त्यांनी चांगल्या प्रकारे फवारणी वगैरे करून आम्हा लोकांना सहकार्य केले आणि तसेच याच्या पुढे पण त्यांनी आम्हाला सहकार्य करावे. आज बरीच मंडळी त्यांच्यासोबत उभी आहेत, आम्ही पण त्यांच्यासोबत उभे आहेत. अजून त्यांनी चांगले सहकार्य करावे अशी आम्हाला विनंती आहे. आणि आम्ही हेच म्हणतो का कोणालाही काही गरज लागली तर आम्ही समंजसपणे म्हणजे परिवर्तन हेल्पलाईन नंबर यांना कॉन्टॅक्ट सुद्धा करू आणि आमचे जयेश भाऊ तसेच तेजस भाऊ आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते मित्रमंडळी त्यांना आवर्जून आम्ही मदत करणार असे आम्ही आश्वासन देतो. आणि उमानगरमध्ये फवारणी केल्याबद्दल पुन्हा किरणदादा यांचे मी आभारी आहे. धन्यवाद.
पार्टीतर्फे अध्यक्ष तुषार शिंदे बोलतो आहे. आज भारतीय जनता पार्टीचे आपले सामाजिक कार्यकर्ते जयेश जोशी हे आमच्या लक्ष्मी ऑर्चिड सोसायटीमध्ये आले. त्यांनी डास फवारणी जी आहे ती इथे केली गेली आणि आता पाऊस सुरू असल्यामुळे जी शेवाळ्यावरती पावडर टाकण्याचे काम आहे ते सुद्धा ते दुपारी पूर्ण करणार आहे. जय श्रीराम.
अच्छा.
गटार पण नाही काढायला येत.
हा ना.
हा, एक तर आणि यांचं संडास बिंडास.